अस्तित्व फार थोडा आहे तुम्ही बारामती आधार पण तुम्हाला मुंबईत यायचं हे लक्षात ठेवा आम्ही घाबरणाऱ्या लोकांना ही मर्दांची सभा आहे नामर्द होते डरपक होते ते गेले पळून देवेंद्र फडणवीस हे परवा काय म्हणाले मी पुन्हा आलो आणि कसा आलो तर दोन दोन पक्ष फोडून आलो काय क्वालिफिकेशन राजकारणातला माणूस सांगतो मी रस्ते केले मी इमारती बांधल्या मी इस्पितळ बांधली मी लोकांना शिक्षण दिलं मी लोकांना आरोग्यविषयक सुविधा दिल्या ओळखीच्या पटांगणात जमलेले सर्व बांधवान शेतकरी बांधवांनी आपण बराच वेळ इथे बसलेला आहात थांबलेला आहात ऊन तळपताय आम्हाला बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे जे। लोक जेव्हा उन्हात बसलेले असतील तेव्हा त्यांचा जास्त अंत पाहू नका पण आपण इथे एका विचारानं बसलेला आहात एका भूमिकेतून बसलेला आहात आणि मला आनंद आहे की इंदापूरला सुप्रिया ताईच्या प्रचारासाठी मला इथे येता आलं मग आजपासून मी ऐकतो आहे आणि एक गोष्ट इथे स्पष्ट दिसत आहे जी रोहितदादाने सांगितली सुप्रिया ताईने सांगितली पायाखालची वाळू सरकली की माणूस दहशतवादाचा मार्ग सुट माणूस घाबरला समोरचा पराभवाची भीती वाटायला लागली लोक आपल्याला स्वीकारणार नाही त्याच भय वाटायला लागलं की मग तो मोदीचा मार्ग सुरू होतो की धमक्या द्यायच्या धमक्या द्यायच्या पोलिसांचा वापर करायचा बरं धमक्या कशा देतात आम्हाला माहिती आहे आम्ही आयुष्यभर धमक्या देतच आलेलो आहोत तुम्हाला धमक्या नवीन असतील आम्ही धमक्या घेतो सुद्धा धमक्या देतो सुद्धा त्याच्यामुळे धमक्या वगैरे हा जो प्रकार सुद्धा या भागात चाललेला आहे हा डरपोक पण आहे आणि धमक्या समोर येऊन कोणी देत नाही धमक्या नेहमी फोनवर दिल्या जातात आवाज बदलून पण महाराष्ट्राला असे आवाज बदलून धमक्या देणाऱ्यांची आता काळजी नाही तुमचं अस्तित्व फार थोडं आहे तुम्ही बारामतीत धमक्या दर पण तुम्हाला मुंबईत यायचं हे लक्षात ठेवा मुंबईला यायचं आहे ठाण्याला यायचं आहे रस्ता आमचाच आहे ना कोणाला धमक्या देत आहे पवारसाहेबांच्या माणसांना धमक्या देत आहे की शिवसैनिकांना धमक्या देत आहे कोणाला धमक्या देत आहे धमका देऊ नका आम्ही घाबरणाऱ्या लोकांना ही मर्दांची सभा आहे नामर्द होते डरपक होते पड़ू? ते गेले पळून या धमक्या ते पोलीस स्टेशनला फोन खोटे गुन्हे आज सकाळी सुपऱ्या ताईचं मी मुंबईला <coughs> एक भाषण वाचलं त्या म्हणाल्या की मलाही भीती वाटते की मलाही अटक होईल अटक करू शकता रोहित दादाला युगेंद्र अडवून सांगितलं जात की तुम्ही प्रचार करू नका अरे तुम्ही तुमच्यात हिम्मत असेल तुम्ही तुमचा प्रचार करा आणि निवडून येऊन दाखवा बारामतीमध्ये ही लढाई बारामतीची नाही ही लढाई महाराष्ट्राची मधली लढाई ही महाराष्ट्राची लढाई आहे महाराष्ट्राच्या अस्मितेची लढाई आहे महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची लढाई आहे ही फक्त पवार साहेबांची आणि सुप्रियाताईची लढाई नाही आम्ही इथे वारंवार येतो आहोत सुप्रिया ताईच्या प्रचाराला आम्ही इथे फार कमी वेळ आलो याआधी आम्हाला माहिती आहे की तिथे प्रचाराची गरज नाही आताही नाही प्रचाराची गरज पण ही तुमची दादागिरी हा तुमचा दहशतवाद या तुमच्या धमक्या आणि बारामतीचं कोणी गुजरात करू पाहत असेल तर इथे शिवसेनेचा भगवा झेंडा ठामपणे उभा राहील आणि मग अशी जे आपण सांगितलं की आमच्याशी लढत आहे गुजरात आमचं गुजरातशी भांडण नाही गुजराती जनता गुजराती व्यापारी असतील सगळे मी एकत्र मुंबई महाराष्ट्र देशात काम करतो पण सध्या जी वृत्ती आहे त्या वृत्तीला कुठेतरी हा पायबंद घातला पाहिजे माणूस राजकारणातला विकासावर बोलतो विकासावर मत माग आपण केलेल्या कामावर मत माग धमक्या देऊन जे मत मागतात त्यांनी गेल्या काही वर्षात विकास केला नाही याचा मी हा आताचा सरळ अर्थ तुम्हाला धमक्या द्यायची वेळ काय येत्या ता याचं कारण लोक तुमच्या बरोबर नाहीये हे लक्षात घ्या देवेंद्र फडणवीस तुमच्या सगळ्यांचे नेते <laughs> देवेंद्र फडणवीस हे परवा काय म्हणाले मी पुन्हा आलो आणि कसा आलो तर दोन दोन पक्ष फोडून आलो काय क्वालिफिकेशन राजकारणातला माणूस सांगतो मी रस्ते केले मी इमारती बांधल्या मी इस्पितळ बांधली मी लोकांना शिक्षण दिलं मी लोकांना आरोग्यविषयक सुविधा दिल्या बरं का मी लोकांचं जीवनमान उंचावलं आणि म्हणून मी राजकारणामध्ये आहे पण हे महाशय म्हणतात मी आलो दोन दोन पक्ष फोडून आलो मी त्यांना सांगू इच्छितो चार महिन्यांनी देशातलं सरकार बदलणार आहे आमची गॅरंटी आहे महाराष्ट्रात तुम्ही आणि केंद्रात मोदी नसेल सत्ता आमच्याकडे असेल तुम्ही पक्ष फोडले ते ईडीआय आणि सीबीआयच्या दहशतीवर फोडले ही यंत्रणा उद्या आमच्या हातामध्ये येणार आहे तुमचा पक्ष शिल्लक राहतोय का पहा राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका